प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय आपला आवाज. अखेर गंगेत घोडे न्हाले. 29 महानगरपालिकेच्या मतदानाची प्रक्रिया आज पूर्ण झाली. आता उद्याच्या 16 तारखेच्या निकालाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. आज खरं तर मतदानाचा दिवस होता. आज दिवसभरामध्ये सकाळपासून अनेक घडामोडी घडल्या. यामध्ये काही ठिकाणी EVM machine बंद पडली, तर काही ठिकाणी बोगस मतदानाच्या तक्रारी झाल्या, तर काही ठिकाणी जे मतदार ज्या प्रभागात राहत होते त्यांचे जे मतदान होते तर त्यांचा प्रभाग सोडून इतर प्रभागात त्यांची नावं होती, तर काही मतदारांनी अगदी झालेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकांमध्ये मतदान केले असताना सुद्धा त्या अनेक मतदारांची नावं आत्ताच्या या निवडणुकांमध्ये मात्र दिसून आली नाही, असाही काहीसा गोंधळ सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. तर काही प्रभागांमध्ये काही ठिकाणी आपण ज्या काही राज्यात झालेल्या 29 महानगरपालिका निवडणुका पाहिल्या तर दिवसभर आपण माध्यमांमध्ये जी परिस्थिती पाहिली तर काही ठिकाणी बटन दाबलंय राष्ट्रवादीचं आणि मतदान गेलंय भाजपला, अशा पद्धतीचे काही व्हिडिओ समोर आल्याचं आपण पाहिलं. अर्थात हे किती खरं किती खोटं आपल्याला माहीत नाही, परंतु अनेक माध्यमांनी अशाही काही बातम्या चालवल्या, आपण त्याही पाहिल्या, कारण तशा तक्रारी समोर आलेल्या होत्या. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये विचार करता निवडणूक आयोग नेमकं करतंय काय, कारण एक गुन्हा मात्र पिंपरी चिंचवड शहरामध्ये दाखल झाला. तो गुन्हा म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर राहिलेल्या अपर्णा डोके यांचे पती निलेश डोके यांनी मात्र स्वतः मतदान करत जो फोटो घेतला आणि तो फोटो त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती त्या ठिकाणी शेअर केला, पोस्ट केला. त्यामध्ये त्यांनी भाजपचं बटन दाबल्याचं त्या ठिकाणी दिसतंय. अर्थात एवढी सगळी प्रक्रिया असताना, पोलीस बंदोबस्त असताना सर्वसामान्य लोकांना मोबाईल नेण्यात आतमध्ये बंद म्हणजे मोबाईल नेऊ शकत नाही अशी परिस्थिती असताना माजी महापौरांचे जे पतिदेव आहे निलेश डोके यांनी मात्र मोबाईल आतमध्ये नेलाच कसा? आणि शेवटी जे काही माध्यमांनी बातम्या चालवल्या या सगळ्या गोष्टींतर आपण पाहिलं तर निलेश डोके यांच्यावरती तो गुन्हाही दाखल त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु ज्या काही घडलेल्या घटना आपण सगळ्या पाहिल्या तर 4-4:30 पर्यंतची मतदानाची टक्केवारी तुमच्या आमच्या आतापर्यंतच्या हातामध्ये आलेली आहे. ती आपण याआधी दाखवलेली की किती टक्के मतदान झालेले आहे. परंतु 5:30 नंतर खऱ्या अर्थाने ज्यावेळेला मतदानाची जी शेवटची वेळ आहे 5:30ची, त्यानंतरही जवळपास तासभर 1.5 तास अजूनही मतदान चालतं, कारण अनेक मतदार हे मतदान केंद्रामध्ये उपलब्ध असतात. त्या अर्थाने आपण समजू शकतो की अंतिम टक्केवारी मिळायला थोडासा उशीर होऊ शकतो, पण अपेक्षित आहे की लवकरात लवकर ती मिळेल, कारण याआधी झालेल्या निवडणुकांमध्ये अनेक त्या ठिकाणी विलंब लागला, उशिरा ती टक्केवारी मिळाली. मग कुठेतरी विरोधकांना म्हणा, लोकांना म्हणा, त्या ठिकाणी बोलायला जागा राहते की नेमकं काय घडलंय किंवा एवढा विलंब का लागला. आता आशा करूया की खूप जास्त काही विलंब होणार नाही. दिवसभरात ज्या काही घडामोडी घडल्या त्या तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिल्या. शेवटी मतदान प्रक्रिया लोकशाहीची ही सध्या तरी पार पडली, पण या लोकशाहीची मतदान प्रक्रिया पार पडत असताना माध्यमं म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी प्रभागामध्ये फिरलो तर चित्र अतिशय विचित्र होतं. काही ठिकाणी सर्रासपणे थेट मतदारांना पैशाचं वाटप होतानाही आम्हीही पाहिलं, अनेक बातम्याही तुम्ही पाहिल्या. तर काही ठिकाणी गुद्दे बुक्के एकमेकाच्या अंगावर जाणं, अगदी हाणामारी, हे सगळे प्रकार या निवडणुकीमध्ये साम दाम दंडभेद आपण पाहिलं. पोलिसांची भूमिका आपण पाहिली. कारण यापूर्वीच्या भेळभत्त्यावरच्या प्रामाणिकपणे निष्ठेने आपल्या उमेदवाराचे कामं करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुका कुठेतरी बाजूला पडून आता सर्वस्वी पैसा, टवाळगिरी, गुंडगिरी, मवाली या सगळ्या निवडणुका आता पुढे आल्याचं आत्ताच्या या निवडणुकांमध्ये चित्र मात्र काहीसं पाहायला मिळालं. शेवटी उद्याच्या 16 जानेवारी रोजी लागणाऱ्या निकालातून या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहे की मतदारांचा अखेर कौल हा कोणाच्या बाजूने होता. काही निष्ठावंतांच्या तिकीटं कापल्या गेली, मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, त्यांच्याही पोस्ट व्हायरल झालेल्या आपण पाहिल्या. शेवटी त्यांची भूमिका काय, मग शेवटी ज्या उमेदवारांना पक्षाने निवडलं त्यांना मतदार निवडतो का, हे देखील उद्याच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गाजलेले जे मुद्दे होते, जे अजितदादा पवारांनी थेट 2017 ते 22मध्ये निवडून आलेल्या भाजप यांच्यावरती जो त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप केला, तो आरोप कितपत मतदारांपर्यंत पोहोचवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार यशस्वी झाले, हेही त्या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का पुन्हा एकदा भाजपची सत्ता येते हे उद्याच्या निकालातून स्पष्ट होईल. पण शेवटी लोकशाहीची मतदान प्रक्रिया पार पडली, पण ज्या पद्धतीने पार पडली, ज्या पद्धतीने सगळं चित्र विचित्र सगळ्याकडं घडलेलं आपण पाहिलं, ते मात्र कुठेही लोकशाहीच्या मूल्यांमध्ये बसणारं नव्हतं, हे मात्र निश्चित आहे. तुर्तास आज इथेच थांबूया. उद्याच्या निकालाकडे मात्र आपलं बारकाईने लक्ष असेल. काय घडामोडी करतायत, पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचा खास करून निकाल काय असेल, हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या टीमचा आमचा प्रयत्न असणार आहे. तुर्तास धन्यवाद.